परमिशन सगळ्यांना दिले, पण ज्यांच्या चाली आहेत, त्यांच्या बिल्डिंग्स आहेत, त्याचा विचार करा हो. ती लोकसंख्या पकडून साधारणपणे तो विचार करा.
त्यांना पाणी चढत.
हा, तर दहा पण विचार करा, कोणी एकचा घेतला असेल, कोणी अर्धा, पण तो पण विषय आहे हो.
त्यांना पाणी चढत नाही अर्ध्या.
जर जर कोणाचे दहा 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 घरं असतील म्हणजे एका तोही विचार करा म्हणजे.
सर्वे करा ना, सर्वे करून करा ना. हो, बरोबर आहे, सर्वे करा.
हा जो मुद्दा आहे ना, आम्ही मागं पण सरपंच असं बोलणार होतो.
हो ना, पण सगळ्यांना समान
किती एक असा नियम ठेवा, किती रूमला एक कनेक्शन द्यायचा.
नाही नाही, तसं
किंवा किती रूम, कारण दहा रूम असले तरी एक कनेक्शन.
बिल्डिंग आहे, बिल्डिंगला पाणी तेवढं लागतं. ते पण तेव्हा तो विचार करा हो.
आता गावात सगळे राहतात, कोणाच्या किती रूम आहेत, कोणाची किती आहेत, सगळ्यांना माहिती आहे. त्याप्रमाणे आपण देऊ.
ब्रिज आहे. हा कुठे मंजूर झाले बोलले सरपंच, मंजूर झाले, बरोबर आहे. तू मागे बोला होता, इथे मीटिंग बोला होता.
त्याचं काय आलं?
टाटा पॉईंट दहा कोटी मंजूर झाले, काम लगेच सुरू होईल. त्याचं काय झालं?
शिवमध्ये आपल्या याच्यात ना, सामाना तो मंजूर झालेला आहे.
हा, हा. दहा कोटी मंजूर झाले, तू बोलला होता.
हा, मंजूर झाला, तुला मी दाखवतो. पेपर तो दाखवतो.
कोणी केलं मंजूर ते?
कुठले?
कोणी मंजूर केलं?
पीडब्ल्यूडी केले.
चला पीडब्ल्यूडी कडे जाऊ आपण. आपण पीडब्ल्यू जाऊया. का चालू करता?
आता या आता या बजेटमध्ये घेतले, बरोबर?
त्याची प्रत दाखवा.
तुला माहिती बजेटमध्ये घेतलेलं.
कुठल्या बजेटमध्ये घेतला होता?
कुठल्या आमदारांनी दिले बजेट?
कुठल्या बजेटमध्ये? वर्ष कुठला? कुठला वर्ष?
वर्षाचा आता चालू वर्षामध्ये घेतले, बरोबर?
म्हणजे कुठला आहे का घेणार आहे? घेतलं.
घेतलेले ती प्रत पण तुला दाखवतो.
हा, ती प्रत दाखवा.
पाहिजे ना?
हा, पाहिजे.
प्रत पण दाखवतो तुला.
Yes.
दहा कोटीचं काम आहे. तुम्हाला वाटलं क्रिकेटच्या ग्रुपवर भरायला
क्रिकेटच्या जोड हा टाका, आम्हाला नका देऊ, क्रिकेटलाच टाका, कारण क्रिकेटवाले सगळे करतात. आलं का लक्षात? फक्त करंजाड्यामध्ये क्रिकेट टीमच काम करते, बाकी कुणाला भेटणार नाही.
आलं का लक्षात? अरे सर्वजण आहे,
आलं का लक्षात? अरे विश्वास याच्यातून
ही आपली लाईन गेले, याला कितीची परमिशन आहे?
कुठली?
जॉईंट करायला कितीची परमिशन आहे?
झाला तर तो-
नाही, नाही, सांग ना.
तसं नाही.
कुठल्या- कुठल्या
ही ही लाईन गेली ना आपली, सगळ्यांना तिथून कनेक्शन दिलंय.
हा. हा, बरोबर.
प्रत्येकाला कितीची लाईन आहे, कितीची परमिशन आहे?
अर्धाची.
दोन मिनिट, दोन मिनिट.
हा?
कितीची आहे?
हा, अर्धी, अर्ध्याची आहे ना?
अर्धा पाऊण.
जाऊन बघ.
पाऊण अर्धा.
हा? बरोबर. इथं ही जे सदस्य आहे ना, त्या सदस्याची टॅपिंग करून दोनची लाईन घेतलेली आहे.
बंद करा पहिले ते. कसं असेल तर. बंद करा ते. सगळ्यांना समान न्याय पाहिजे. कसं असेल ते करावं लागेल सगळं. बोलायला नाही
तुम्ही जेव्हा सत्ता आहे म्हणून तुम्ही काही कराल का? सत्ता आहे म्हणून काही पण कराल का?
नाही, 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 हे चुकीचं आहे. चला कुठे आहे दाखव.
चुकीचं आहे ना? मी घेऊन जातो.
चला दाखवला. हा, तिथं कमिटी करायची आणि सगळे पक्ष बाजूला ठेवा गावकीसाठी. पुन्हा सांगतो, गावकी म्हणजे पक्ष नाही. पक्ष ते तिकडे असेल तो विषय. तिथं काय होतो, माझा घेतला, तुझा घेतला, चार महिने चालला का परत कशासाठी? अरे काहीतरी गावाचा विचार करा सगळे मिळून. काय त्या गावासाठी मी करतो, मी करतो, आपण जाऊया ना सगळे मिळून.
आज गावठी काम चालू आहे. आपल्या वरची लाईन जी आलेली ती वरची लाईन आपण आता टाकीत सोडणार आहे, बरोबर? टाकीत पाणी जाईल, टाकीतून आपण जो आहे तसा तीन तीन तास किंवा चार तास किंवा एक एक तास असा आपण सोडू. नंतर आपला बुस्टर उद्या, हा जुना बुस्टर आहे तो आपण उद्या वरती बुस्टर लावणार आहे. बुस्टर लावायला काम चालू आहे. एक दिवस पाच पाच दोन दिवसात होईल. बुस्टर लावला तर आपला पाणी प्रेशर येऊन जाईल. त्यानंतर आपण टाकीतून सध्या सप्लाय करत जाऊ आपण कंटिन्यू. सध्या पाणी टाकी भरणं, टाकीतून सप्लाय करू. नंतर आस्ते आस्ते आपण कनेक्शन शिफ्टिंग करू. जे सोलार कनेक्शन ते एक टाइम जाणार नाही, तर आस्ते आस्ते कनेक्शन आपण सोलार शिफ्टिंग करत जाऊ. आणि सोलार शिफ्टिंग झाल्यानंतर पाणी सुरळीत व्यवस्थित जाईल. त्यामुळे थोडासा सबर करा, पाणी उद्यापासून व्यवस्थित येईल जाईल. तर उद्या बुस्टर लागल्यानंतर सांगेल. आता पाणी कनेक्शन याला जॉईन केला तर प्रेशर किती आहे तो पहिला आपण प्रयत्न करू. प्रेशर झाला आला ते टाकी भरा थोडासा वेळ लागणार आहे. त्यामुळे उद्या जर बुस्टर फिट केला आपण संध्याकाळच्या परपर्यंत, तर बुस्टर फिट केलं पाणी प्रेशर चांगले टाकी.
म्हणजे सोमवारी पाणी येईल ना बुस्टरचा?
काय
टाकी कारण त्यांना यांना पण आम्ही जेव्हा बोलतो काय होत काय होत नाही, आम्ही प्रत्येकाला बोलतो आम्ही नागरिक आहोत म्हणून. काय होतं माहितीये का, गेलो मीटिंग झाली नाही, आता ही लाईन आहे ते चालू होते ना, अख्खा गाव बसू तिथं आपण का काय तुम्ही बोलतच नाही? तुम्हाला वाटतं आम्ही सोडू. अरे आम्ही मी म्हणजे नाही आपण आणि एक सांगतो, पूर्वी आहे ना रामेश्वर पण होतं सरपंच, सगळ्यांना बोलायचं, आम्ही पण सगळ्यांना कमिटीला बोलवायचो काय करायचं असेल ते. आलं का लक्षात? असं नाही होत. ज्या गावात निवडून दिलं ना चांगली गोष्ट आहे, त्याचा आपला अभिमान पाहिजे, त्याचा अहंकार नसावा, सगळे मिळून सोडू प्रश्न. आलं का लक्षात? कुठल्याही गावाचा प्रश्न काय करायचा तर हा सांगायचा का नाही का बाबा इथे जायचं तिथे जायचं, आज सांगताय का? का तू मार्गदर्शन करत नाही का? सगळ्यांना बोलवत नाही म्हणून?
मागं आपण मीटिंग दोनदा मीटिंग घेतली, मीटिंग घेतली का नाही?
हा? हा.
पाठपुरावा चालू होता का ना आपला?
कुणाचा? एकट्याचा?
कसं आहे त्याला सर्व
असं नाही होत ना, सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे. आलं का लक्षात? ही कामाची पद्धत नाहीये.
जाताय ना,
एखादं जोपर्यंत पब्लिक दिसत नाही तोपर्यंत काय होत नाही. तुम्ही पब्लिकला सोबत घेत नाही, हा प्रॉब्लेम आहे.
तुमच्या इथे पाणी जो चालू होता आता जो दिलेला होता कनेक्शन तो चा- चालू नाही पाणी.
तो कुठला? सिडकोचा. सिडकोचा कधी येतो त्याचा भरोसा बी नाही. दोन तास मी येतो, एक दीड तास मी येतो, तो कधी येतो कधी नाही येतो.
प्रेशर नाही त्याला बस.
आणि त्याला प्रेशर बी नाही. आता तुम्ही काय बोलले होते?
तो सांगितला तर त्या
काल काल तुम्ही काय बोलले होते का का मी ही लाईन टाकून देतो. हा.
आपला विषय काय होता त्याशी?
हरकत नाही, आपण विश्वास ठेवूया. उद्या ते बुस्टर बसवतील, परवा बुस्टरचं काम चालू होईल, बुस्टरनं पाणी म्हणजे परवा प्रेशरनी पाणी येईल. उद्या आजच्या तारीख काय शुक्रवार, रविवार पासून आपल्याला परवा दोन दिवस देऊ द्या. प्रेशरने बुस्टर लावून प्रेशरने पाणी येईल, आपण ही अपेक्षा करूया. नाही तर सोमवारी आपण परत इथे येऊया. संपला विषय.
कनेक्शन आहे. हा, बघ,
सगळं पाहुणाच आहे.
आपला कनेक्शन आहे.
खराब आहे. आता जर काय खराब आहे तो का बदलत नाही तुम्ही? आता जर का यांचा वाल खराब आहे, तो बदलत का नाही? तुम्ही जलजीवन वरच्या भरोश्यावरती आहेत ना, म्हणून मग ते कधी बदलणार आहेत सांगा?
तो पण बदलून घेऊ ना.
कधी बदलणार आहेत? कधी बदलणार आहेत?
आपण एक दोन मिनिट.
पहिला आता मेन पाण्याचा प्रॉब्लेम झाला का तो पण बदलून घेऊ.
जल जीवन मिशनचं काय काम आहे? फक्त लाईन टाकणे.
हा
जो कनेक्शन करायचा आहे तो ग्रामपंचायत करणार, ते आपण करणार आहे.
मग आता ही खराब हे काय करतो तुम्ही याच्यात
ना मग घेऊ ना बदलू. आता आता आप्पा
मग आता कनेक्शन
आता कसं एक दोन महिने झाले सांगतात ते.
बोलला ना, आता घेऊ बदलून.
नवीन लाईनला कनेक्शन करणार आपण. वरच्या टॅप वर मिळेल.
वरनं मारलं नाही पाहिजे.
वरच्या टॅप वरून तो टॅप बंद झाला तर तुम्ही काय करणार आहे ते सांगा.
हा, कुठला टॅप बंद होणार आहे?
तो पण पाणी बंद होणार आहे आज उद्या, त्याचा काय भरोसा?
आता उद्या होईल, आपण काय
आज आदिवासी वाडीमध्ये जात नाही.
नाही नाही नाही, एवढ्या केएसबीटीला पाणी बंद होतो का?
तो बंद तो बंद करणार आपण.
हो, बंद होऊ शकत नाही, नाही होऊ शकत नाही.
पासून म्हणजे आज शुक्रवार आठ दिवस झाले, करंजाडे गावामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे टँकर कधी नव्हे ते म्हणजे आज पस्तीस चाळीस वर्षानंतर करंजाडेमध्ये आज आम्हाला टँकर दिसलेले आहेत आणि ते टँकर सुद्धा अपुरा पाणी पुरवठा करत आहे. म्हणून काय आमच्या महिला भगिनींनी सांगितलं की खरोखर गावामध्ये पाणी येत नाही. आज आम्ही आमच्या महिला भगिनी सुद्धा होत्या, आता वटसावित्रीच्या पूजा असल्यामुळे त्या निघून गेल्या, मिटिंगला आपण होतात. आम्ही सरळ प्रश्न केला की हा पाणी का नाही? त्यांनी सांगितलं वरच्या लाईनचं काम चालू आहे म्हणून. मग आम्ही सरपंचांना विचारलं, जर का खालची लाईन शनिवारी जर का बंद झाली आहे आणि तुम्ही सांगितलं तर ही लाईन बंद होणार ही जर का तुम्हाला माहिती होती, मग तुम्ही त्याच्या आधीच गावाचं कनेक्शन तुम्ही का घेऊन ठेवला नाहीये? त्यांनी सांगितलं जलजीवनचं काम चालू आहे त्यामुळे, कारण जलजीवनचं मिशनचा आणि याचा काही संबंध नाही. कारण करंजाडे ग्रामपंचायतीला गेल्या तीस वर्षापासून तीन कनेक्शन आहेत एमजेपी कडून आणि एमजेपीच्या लाईन कडून आपले जुने कनेक्शन असल्यानंतर आपण ते लाईन घ्यायला पाहिजे होती. दुर्दैवाने ते घेतलं गेलं म्हणून आज पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की आज आम्ही पाणी कनेक्शन चालू होईल आणि उद्या बुस्टर बसेल आणि परवापासून पाणी सुरळीत होईल, म्हणजे उद्या पाणी येईलच पण प्रेशरने पाणी दोन दिवसाचं येईल. आम्ही त्यांना सांगितलं की जर का सोमवारपर्यंत जर का पाणी प्रेशर नाही आलं तर आम्ही पुन्हा इथे येऊन बसू, कारण हा दुसरा कुठला विषय नाही, हा पिण्याच्या पाण्याचा विषय. आज तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही आले बघितलं, आज इथे सुद्धा आता पाण्याचे टँकर म्हणजे कधी नव्हे ते पाण्याचे टँकर आमच्या गावामध्ये येतात. आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, तो पिण्याचं पाणी आहे का इथून सुरुवात होते, टँकरचं पाणी किती वापरायचं इथून सुरुवात होते. त्यामुळे आमची चांगली चर्चा झाली, त्यांनी सकारात्मक दिलेलं आहे की हो आज आता काम होईल. खरं म्हणजे आठ दिवसापूर्वीचा का प्रश्न, कारण जर का खालची जुनी लाईन जर का बंद होणार होती आणि नवीन लाईन चालू होणार होती तर जुनी लाईन बंद व्हायच्या आधी त्यांनी तो करायला पाहिजे होता, तो त्यांनी काय केलेलं नाही. ते म्हटलं ठीक आहे आमच्याकडे राहून गेलं, आम्ही असं केलं तसं केलं, नेहमीची उत्तर मिळाले, त्यांना उत्तर नकोय, आम्हाला आता पाण्याचं कनेक्शन पाहिजे आणि पाणी पाहिजे आणि आज रात्री पाणी येईल गावामध्ये, नवीन कनेक्शन चालू होईल अशी शाश्वती दिले. त्यातून आमचे तीन कनेक्शन होते पण दोनच कनेक्शन त्यांनी चालू ठेवले, ते दोन कनेक्शन का तिसरं का नाही याचा जर विचार ते दोन दिवस आम्हाला सांगतात. तर एवढीच विनंती आमची या माध्यमातून की आता करंजाडे शहराचा प्रश्न पाण्याचा सुटलेला आहे, तसाच करंजाडे गावाचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो.